पहा आणखी एक प्रश्न. रोहितने अर्धा डझन केळी, एक डझन म्हणजे बारा असतात. पहा उत्तरामध्ये आपण बघूया, ऑप्शन नंतर पाहूया, ऑप्शन लिहायचे राहिलेले आहेत. पहा अर्धा डझन केळी म्हणजेच सहा केळी, सिक्स केळी, सहा केळी वीस रुपयामध्ये विकली किंवा विकल्या. सहा केळी वीस रुपयामध्ये विकल्या, तर पावणे सतरा डझन केळी जर त्याने विकली असेल तर त्याच्याजवळ किती रुपये आले असतील? पहा पावणे सतरा म्हणजे सोळा डझन प्लस नऊ केळी. हे पहा तीन केळी, तीन केळी, तीन केळी, तीन केळी, चार वेळेस झाल्या. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. बारा केळी म्हणजे एक डझन, एक डझन झालं. ठीक आहे, इथपर्यंत आले तुम्ही. आता ह्याचाच पावन डझन म्हटलं की हे वरचे तीन त्रिक नऊ डझ नऊ केळी. आता हे सोळा डझन म्हणजेच किती केळी हे बघा, आणि मग हे सगळे केळं एकत्र करा. मग बघा सोळा गुणाकारामध्ये बारा करा, सोळा गुणाकारामध्ये डझन बारा, पहा इथे गुणाकार करूया. सोळा गुणाकारामध्ये बारा करून बघू. बारा सहा बहात्तर, शिला दोन हात चाळीस सात, बारा एक बारा आणि सात एकोणीस, एकशे ब्याण्णव. एकशे ब्याण्णव काय, सोळा डझन म्हणजे एकशे ब्याण्णव केळी प्लस हे राहिलेले नऊ केळी करा, किती दोनशे आणि हा एक दोनशे एक केळी. सहा केळी वीस रुपयाला तो विकतो, तर दोनशे एक केळी जर त्यानं विकल्या तर त्याच्याकडे किती रुपये येतील? तिरपा गुणाकार करा असा, दोनशे एक गुणाकारामध्ये वीस भागाकारामध्ये बेत्रिक सहा, बेंद आहे वीस, इथं तीन शिल्लक राहिले, तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, तीन सहा अठरा, एकोणीस वीस, दोन राहतात म्हणजे एकवीस झाले, तीन सात एकवीस, काय शिल्लक राहिला? सिक्स्टी सेवन इंटू टेन, सदुसष्ट, आणि हे सदुसष्ट एक सदुसष्ट आणि हा शून्य देऊन टाका, सहाशे सत्तर रुपये. म्हणजे सोळा डझन आणि नऊ केळी अर्थात पावणे सतरा डझन असे होतात. ह्या पावणे सतरा डझन केळीचे त्याला किती रुपये आले? सहाशे सत्तर रुपये आले. हे इथे लक्षात घ्यायचं आहे, लिहून घ्या फटाफट.